नमस्कार, मी तुमची host Goldy from Oldie Goldie Recipes. तर आज आपण काय बघणार आहोत, फ्लावरची भाजी. तुम्ही म्हणाले तर खूप साधी सोपी रेसिपी. आता काय झालंय, फ्लावर घेतला, दोन तीन दिवस राहिला, उन्हाळ्यात त्याला वास येतो आणि पंधरा मार्चकडे पंधरा मार्चपर्यंत फ्लावर चांगला येतो, मग काही फ्लावर चांगला येत नाही. मग आता असा फ्लावर माझ्या घरात पडला होता, मी त्याचं काय केलं, काय त्याची युक्ती केली, त्यामुळे त्या फ्लावरचा वासही गेला आणि भाजीसुद्धा अप्रतिम छान झाली, जशी आपल्याला हॉटेलमध्ये मिळते तशी. आणि मी सुकी भाजी केलेली आहे. तर आज तुम्ही जरूर ही पहा, त्याची टीप पण लक्षात घ्या. तुमच्याकडे जुना फ्लावर पडला असेल तर तो तुम्हाला स्वच्छ करून या गोष्टीसाठी वापरता येतो. आणि आपण फ्लावरची भाजी करता करता फ्लावरचा इतिहासही पाहूया. चला तर मग किचनमध्ये. फ्लावरची भाजी करण्यासाठी फ्लावर मी स्वच्छ केला आणि हा मोठ्या फुलातच कापला. हळद आणि मीठमध्ये ही फुलं मी छानपैकी एक पाच ते सात मिनिट घेतली. त्यामुळे काय झालं, याचा चिखल होत नाही आणि खायला ही फुलं तशी पण खूप छान लागतात. अतिशय टेस्टी असं हे तसंच लागतं, कारण याच्यात मीठ शिरतं आणि फ्लावरची ओरिजिनल चव तशीच राहते. आता या फ्लावरच्या भाजीमध्ये मी घालणार आहे हे हिरवे वाटाणे. हे माझ्याकडे फ्रोझन आहेत, त्यामुळे हे फ्रोझन वाटाणे मी घालणार आहे. आणि आता या फ्लावरमध्ये घालण्यासाठी मी काय काय घेतलं ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तर टोमॅटो आणि ओल्या नारळाची ही पेस्ट आहे. त्यानंतर मी जिरं घेतलं आहे, हिंग, हळद, लाल तिखट, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, धण्याची पावडर, कोथिंबीर आणि मीठ. आणि मीठ आपण फ्लावरमध्ये टाकलं आहे, पण आपण या टोमॅटो आणि ओल्या नारळाच्या पेस्टमध्ये मीठ टाकलेलं नाही, त्यामुळे हे मीठ आपण त्यांच्या हिशोबाने घेणार आहोत, फक्त पेस्टच्या हिशोबाने आपण मीठ घालून घेणार आहोत. तर एवढंच फक्त लक्षात ठेवायचं, नाही तर भाजी पूर्ण खारट होईल. भाजी दिसेल खूप छान, पण भाजीची चव एकदम खारट ढोंग, तसं व्हायला नको आहे. तर चला आता मी तेल टाकून ठेवलं आहे आणि तेल या भाजीला थोडं जास्त लागतं, कारण मग भाजीच्या रश्श्याला चव आली पाहिजे. मग मी काय केलं, तीन चमचे तेल घेतलं. एरवी आपण दीड दोन चमचा तेल वापरतो. मी आता हे तीन चमचे तेल घेतलं, यामध्ये मी हे जिरं फोडून घेते. आता जिरं फुटलं की आपण नेहमीसारखा आपला हिंग घालून घेऊया त्यामध्ये. बाकीचं काही घालायचं नाही आहे, कारण काय होतं, फ्लावरला एक गोडसर दुधाळ चव असते, ती चवच फ्लावरची मरून जाते, मग ती आपल्याला चव मारायची नाही आहे फ्लावरची. म्हणून आता हे थोडंसं हळद फुटू देत, अजून जिरं म्हणजे जळायला नको, फक्त थोडंसं तडतडलं ना पुष्कळ झालं.
आता हे जिरं झालेलं आहे. आता आपण काय करूया, याच्यामध्ये आपली ही जी पेस्ट आहे ही आपण घालून घेऊ. आता ही पेस्ट आपल्याला इतकी सातळायची आहे की छान याचं तेल सुटलं पाहिजे आणि ही पेस्ट ओली आहे, वेगळं पाणी टाकायला नको, म्हणून आपण आता याच्यामध्ये ही भाजलेली जिरा पावडर, ही धणे पावडर, हे लाल तिखट आणि मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. आणि आता हे छान आपण पेस्ट करतोय. आपल्या फ्लावर आपला बॉईल केलेला आहे, त्यामुळे आता आपण हे हे सुद्धा हाफ ब्लांच फ्रोझन मटर आहे. आता हे हळूहळू होऊ द्यायचं. याच्यासाठी याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. आणि हे ही बघा इतकी सुंदर भाजी होते, म्हणजे कळत सुद्धा नाही इतकी छान ही भाजी होते. तर आता मी याच्यावर झाकण ठेवून देते. आपोआप ती भाजी छान एक दोन मिनिटात ते मस्तपैकी सातळल्या जातं. आता सगळ्यात गंमत म्हणजे काय, मी एका मिनिटात तुम्हाला या फ्लावरचा इतिहास सांगते. फ्लावर ही भारतीय भाजी नाही. मेडिटेरियनमध्ये सायप्रस नावाचं जे बेट आहे त्या बेटावर हा फ्लावर जंगली स्वरूपात खूप मोठं असं त्याचं फूल उगवलेलं आणि ते जनावरं खायचे. आता त्या काळात मांस खाण्याची पद्धत होती, त्यामुळे ससे, डुकरं, हरणं, मेंढ्या, शेळ्या अगदी आनंदाने हे खायचं. त्यामुळे तिथे काय झालं की या जनावरांना कापून खायचे तर यांना खाऊ घालायला लागेल, त्यांचं पोषण करावं लागेल. मग त्या लोकांना ते सापडलं फ्लावर, आणखीन एक जनावरांचं खाद्य. त्या काळात सायप्रस बेटावर फ्रेंच लोकांचं राज्य होतं. मग त्यांनी तो जंगली फ्लावर आणला आणि हा बाराव्या ते तेराव्या शतकातली ही गोष्ट आहे. तर तेव्हा एक अबू अल अवाम आणि अबू अल बैतर नावाचे दोन बोटॅनिस्ट फ्रेंच राज्यकर्त्यांच्याकडे होते. तर त्यांनी मग या फ्लावरचं डोमेस्टिकेशन केलं, म्हणजे त्या फ्लावरला छोट्या स्वरूपात आणून त्याची फ्लावरची भाजी आणि त्याच्या बिया काढल्या. मग या बियांचा व्यापार या फ्रेंच लोकांनी वेस्टर्न युरोपशी सोळाव्या शतकापर्यंत केला आणि पंधराव्या शतकात त्यांनी दुसरा रस्ता म्हणजे इटलीमध्ये हे फ्लावर फ्लावरच्या बिया नेल्या. त्याच्या त्या काळात लुईस डेस्टिनी, लुईस डेस्टिनी म्हणजे काय, लुईस एक दोन तीन चार सोळापर्यंत वगैरे त्यांचे राज्य झाले, म्हणून त्यांची ती डेस्टिनी म्हणायची. सॉरी डेस्टिनी नाही, डायनेस्टी. तर लुईस डायनेस्टीमध्ये हे राज्य या लोकांनी मग त्या फ्लावरचा उपयोग सोळाव्या शतकात पहिल्यांदा सोळाव्या लुईसनी त्याच्या जेवणामध्ये हा फ्लावर खाऊन पाहिला आणि मग तो फ्लावर इतका आवडला, मग तो उकडून तळून भाजी करून त्याला मसाले लावून तो खाण्यात आला. तो खूप छान लागला. मग अठराशे बावीसमध्ये ब्रिटिशांनी या फ्लावरचा उपयोग त्यांच्या जेवणात केला, फ्लावरचं सूप केलं. सुरुवातीला इटालीमध्ये जेव्हा हा गेला, म्हणजे इटलीमध्ये हा जेव्हा फ्लावर गेला तेव्हा ते लोक त्याला कॉलीफेरिओ फेरिओ असं म्हणायचे, कॉलीफेरिओ असं त्याचं नाव होतं. मग त्याच्यावरून झालं ते कॉलीफ्लावर आणि अशा प्रकारे हा कॉलीफ्लावरचा प्रसार जगभर झाला. कॉलीफ्लावरच्या चार जाती आहेत, एक जांभळी, एक शेंद्री, एक पांढरी, एक हिरवी. हिरवीला आपण ब्रोकोली म्हणतो, त्याला ब्रो कॉलीफ्लावर असं पण म्हणतात. केशरी किंवा नारंगी रंगाचं जे फ्लावर आहे तर त्याच्यामध्ये बीटा कॅरेटीन जास्त असल्यामुळे त्याचा रंग एकदम असा केशरी रंगाचा येतो. पांढरं फ्लावर आपल्याला माहिती आहे आणि जांभळ्या रंगाचं फ्लावर काही मी पाहिलं नाही, पण जे आहे ते मी तुम्हाला सांगितलं. आता आपण आपल्या भाजीकडे जाऊया. चला बघा तुम्ही किती सुंदर आपलं हे तयार झालेलं आहे भाजी. आता मी काय करते, एकदमच हे घट्ट होईल आणि याने सगळं तेल सोडून दिलेलं आहे. आता याची मी थोडीशी चव घेते. मीठ आहे का, कारण वाटाण्यामध्ये तर मीठ शिरलंच नसेल, कारण आपण मीठ टाकलंच नाही, त्यामुळे यात मीठ नाही आहे. थोडंसं मीठ आपण टाकणार आहोत, थोडंसं, ते सुद्धा हे जे आहे आपलं मसाला, त्या मसाल्याच्या हिशोबाने मी यात मीठ टाकलं आहे. आता हा कॉलीफ्लॉवर याच्यात टाकून देते. झालं, संपली भाजी. याला मात्र कोटिंग करायचं, छान असा हा लाल दिसला पाहिजे आणि हे कोटिंग छान होतं. बरं, याची एक गोष्ट मी सांगते, कुकरमध्ये याला शिजवायचं नाही, नाहीतर याचा चिखल होऊन जाईल कॉलीफ्लॉवरचा. आणि सगळ्यात गोष्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक सात ते आठ मिनिटाच्या वर याला मीठ आणि हळदीच्या पाण्यात ठेवायचं. उकळत्या पाण्यामध्ये हे टाका आणि सात मिनिट फक्त याला शिजवा, त्याच्यावर जास्त शिजवू नका, नाहीतर तुमच्या भाजीचा पूर्ण चिखल होईल. मी थोडंसं पाणी टाकते कारण की मला हे कोटिंग करायचं आहे. आता मी गॅस मोठा केलेला आहे, कारण ऑलरेडी आपण फ्लावरला हळद आणि मीठ लावून उकळवलेलं आहे.
जास्त उकळवलं तर ती फुलं तुम्हाला पलटवता येणार नाही आणि त्याचं काहीच होणार नाही. बरं, आता हा इतका सुंदर झाला आहे. समजा भाजी उरली तुमची उद्या तर सरळ याला कुचकरा आणि कणकीमध्ये घाला. मस्त फ्लावरचे पराठेसुद्धा सुंदर पराठे तयार होतात. आता मी हा गॅस कमी करते कारण मला आता हे तेल सुटायला हवं आहे. आपला पूर्ण फ्लावर व्यवस्थित कोट झाला आहे आणि वेळही लागला नाही, दोन मिनिटात भाजी झाली. मी फक्त तुम्हाला आपलं त्याचा इतिहास सांगत होती म्हणून खूप आपल्याला उशीर झाला. तर आता आपण याचं प्लेटिंग करूया. ही भाजी तुम्ही अशी पण पाहू शकता, प्लेटिंगही करायची गरज नाही आहे. फार सुंदर ही भाजी दिसते. मी आता गॅस बंद केला आहे कारण माझी भाजी शिजलेली आहे, मला गरजच नाही आहे भाजी शिजवायची. पाणी एवढ्यासाठी टाकलं होतं की ते तेल सुटायला पाहिजे होतं मसाल्याला म्हणून. इतकी सुंदर भाजी झाली आहे, या पॅनमध्ये तुम्हाला कुठेच भाजी दिसत नाही आहे. तर हा सुखा पूर्ण शिजलेला कॉलीफ्लॉवरची ही रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. मी इंस्टाग्रामवर पण माझ्या व्हिडिओ अपलोड करत असते, इंस्टाग्राम पण पहा. सगळ्यात महत्त्वाचं, बनवा, खा, खिलवा आणि तुमच्या गोल्डीला मस्त मस्त कॉमेंट्स पास करा. का बरं मी तुम्हाला हे सांगत असते की आपण गृहिणी आहोत. वीस रुपये पावाचं फ्लावर घेतल्यानंतर तो जर खराब झाला तर पोटात तुटायला लागतो, कारण हे दहा दहा वीस रुपयाचा याचा महासागर होतो आणि आपण हा कुठेही वापरतो. मी म्हणते ते बरोबर आहे ना? धन्यवाद, तुम्ही माझी ही रेसिपी खूप शांततेने पाहिली. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर जरूर सबस्क्राईबही करा, कॉमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनापासून तुमचे धन्यवाद. माझ्या असा छान छान रेसिपी तुम्ही पाहत राहा. उद्या मी हिंदीची एक रेसिपी टाकणार आहे, खूप सुंदर, ती पण पहा. धन्यवाद मनापासून आणि खूप खूप.